इथं हम्म.
पाणी कोण देखा जाय नाही. ते पडन खाली.
बकेट चालू कर ना.
चालू नाही केलं. यामध्ये भिजायला उगाच.
जोड काढा घाण घाण पण झाली होईल ना.
हं? तिकडं व्हा ना पलकड, थोडस पलकड व्हा ना.
हम्म. इथं आणतो.
हे काढावं लागन आधी, तुंबले बघा ना.
कुठे
हे हे इथं हे आहे का?
कचरा बसलाय?
ते काढा, ते काढावं लागन आधी. पाऊस यायला पुन्हा काढा, राहू दे, भिजू नका उगाच.
चाललंय पाणी आता.
चाललंय.
खाल्लेलं इकडे लावून कचरा थोडं धुवून निघाला. बकेट भरलं
हम्म. पावसाच्या पाण्यानं जाईल ना.
ना, बकेट टाकून ये. आता उतारू इकडं काय.
मस्त पाऊस चाललाय बघा आमच्या इकडे. थोडं थोडासा फटकलाय बरं का आता.
थांब, बकेट घेऊन ये मला.
हं, घ्या.
अरे अरे, अरे.
उचल बी. थोडस टाका आता, लय मोठ नका, पाय घसरत पावसाच्या पाण्यानं.
हम्म. नेहमी
हे घरात यायलंय. इथं टाका एवढं,
मध्ये येते पाणी,
इथं टाका, इथं टाका ह्याच्यावर. मध्येच येईन तसं.
म्हणून मध्ये येते म्हणून म्हणलं.
नका टाकू.
अरे बूट पोराचा भिजून गेला सगळा.
शाळेचा बुट आहे त्याचा.
एक आणि एक कुठे गेला?
एक तिकडे भरलं तिकडून.
हम्म. काय थोडं करू खराब कचरा.
ह्याच्यात आणि परत काही एखादं इकडे टाकायचं जाऊन आईस्क्रीम
त्यांना काय फक्त ढकलून द्यायचं, त्यांच्या दारातलं आपल्या दारात लावते आपण.
आईस्क्रीमचं हे
पडलं बघा ते आणखीन मागं.
आणि एवढी पिशवी होती भेटले नाही.
चला राहू द्या, बरोबर झाला आता.
कचरा कचरा लावतो. झाला का?
हम्म. गेला तर राहू द्या. पाऊस बी फटकालाय आज. गरजायले बाई तूर. हे असल्या वातावरणामध्ये ते गरजायचंच लय भी वाटतंय
हम्म हे झाकड कचरा
आहे ना. चला झाला आता चकाचक सगळं. ते पावसाच्या पाण्यानं पाय घसरत येत, मग एखादी बकेट टाकली म्हणजे बरं होतंय.
हे लावून ठेवू का?
काय
वाऱ्यानं द्यायचं उडून.
लाव कुठला होता पण आता ति तिथं रस्ता ठेवा लागेल तेवढा. हा
इकडे लावतो,
तिथं ठेवा.
विकून लावतो.
ते पडन खाली, दाबू नका त्याला.
काय ह्याच्यात
त्याच्यात काय कशाला काय कच्च हे असन, कपडे असते नाही तर गोणे असते ना, काय बघा चिंधे असते ना, फेकून हे द्यायसारखे.
फेकून द्यायचं हे. असं जुन्या चिंता काय कामाचं,
जुन्याच आहे का नव्या नाही तर आपल्यापाशी काय येणार आहे चिंध्याशी दुसरं.
भिजणार नाही. हा भारी होतं की काल ते गवसल नाही
काल गोचलं होतं मला, मी आणलं नाही.
आणि हे का
मला वाटलं तुम्हाला तुमचं कामच आहे ते, म्हणून आणलं नाही.
भिजणार नाही.
हम्म.
ओके, इथून पाणी जाते आता आलं तरी. झालं ना, ओके झालं ना.
हम्म. ओके झालं.
चला, हे घरात कसं झालं बोके.
<laughs> पाणी आलंय घरात. मी पुसते आता, हे राहू द्या, मी ते पाय पुसणे धुवून टाकते, मी पुसते घरात आता.
भिजले माझे कपडे.
कपडे भिजले, बदलून टाका आता. आता आपण आलो तर भिजून म्हणल्यावर काय, तरी शर्ट नाही भिजलं एवढं तुमचं.
हे शिरलं सगळं पाणी.
घरात शिरलं. मी पुसते आता ते पाणी. तुम्हाला चहा देते एकदा करून.
हम्म, चला.